नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरांग कांद्याच्या एकूण तीन हजार चारशे बारा आणि लाल कांद्याच्या एकूण अठ्ठावन्न हजार चारशे पंच्याहत्तर कांदा कोण्यांची दाखल झाली होती गावराग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावराग कांद्याला चार हजार नऊशे रुपयांपासून पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा चार हजार शंभर रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सातशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान